नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. मी सध्या काले मतदान केंद्रावर आलो. आज सकाळपासूनच मतदारांचा उत्साह आहे तो काले अ, केंद्रावर पाहायला मिळाला आहे. चारशे शहाऐंशी मतदान केंद्रावर आज सात फेब्रुवारीला मतदानाची प्रक्रिया होतीये. चार लाख सहा हजार मतदार आहेत ते मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. आज सकाळपासून सुरळीतपणे मतदानाची जी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे सुरू आहे. तसंच अ, पोलिसांचा जो तगडा बंदोबस्त आहे ठिकठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर पाहायला मिळतो. काले येथे देखील आज सकाळपासून मतदारांनी भल्या मोठ्या रांगा लावलेल्या होत्या. त्याचबरोबर वयोवृद्धांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूणच नऊ फेब्रुवारीला अ, निकाल जाहीर होणार आहे. दहा वाजल्यानंतर कराडच्या शासकीय गोदाम या ठिकाणी हे निकाल जाहीर होणार आहेत. सत्तेत आता कोण राहिले आणि अ, कोणाला सध्या मतदार राजानं घरी पाठवले, कारण आज मतदानासाठी जे मतदार आले त्यांनी कोणाला स्वीकारले, कोणाला नाकारले, कारण हा मोठा जो अधिकार आहे लोकशाही दिलेला तो मतदारांच्या हातात असतो. आणि आज जे भवितव्य, जे उमेदवारांचं भवितव्य ठरवणाऱ्या ज्या पेट्या आहेत त्या बंद होणार आहेत आणि त्या नऊ तारखेला पेट्या आहेत त्या खुल्या केल्या जाणार आहेत. आणि दहा वाजल्यानंतर टप्प्याटप्प्याने कराडच्या शासकीय गोदामात हे निकाल जे आहेत ते जाहीर करण्यात येणार आहेत. एकूणच सध्याची जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी सध्या भाजप राष्ट्रवादी यामध्ये मोठी काटुकी टक्कर सध्या काल्यामध्ये पाहायला मिळते आहे. कराड उत्तर असेल, दक्षिण असेल, या ठिकाणी आता भाजप वर्चस्व राहणार की शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं वर्चस्व राहणार हे पाहण्यासाठी आपल्याला आता नऊ फेब्रुवारीची वाट पाहावी लागणार आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी काले येथून नमस्कार. काले येथील मतदान केंद्राचे दृश्य पाहत आहे. काय नाव आहे यांचं?
बाबराव महाराज पाटील.
वय किती?
वय पंच्याण्णव.
पंच्याण्णव. पंच्याण्णव. ओके. चल. अ, काले येथील मतदान केंद्रावर बाबुराव मारुती पाटील हे पंच्याण्णव वर्षाचे आहेत आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आजी, काय नाव तुमचं?
अनुसया ज्ञानू यादव.
वय किती?
एकशे एक हे जाऊ दिले. नाही नाही नाही, चुकीचं आहे, हा एकोणनव्वद आहे वय.
एकोणनव्वद आहे ना? काय नाव त्यांचं?
अनुसया ज्ञानू यादव.
एकोणनव्वद वय.
हो.
अनुसया यादव जे आहेत ते काले येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निघालेले आहेत. एकूणच त्यांचं एकोणनव्वद वय आहे. ते आता मतदानाचा हक्क बजावण्यासाठी काले या मतदान केंद्रावर निघाले.
वय किती आहे?
किती आहे?
किती वय आहे? नाव काय?
मालती पाटील.
नाव सांगा दादा.
मालती पाटील.
Okay okay. वय किती?
वय असेल पंच्याऐंशी तरी.
Okay okay. भैया, काय नाव आहे यांचं?
जनार्दन बाबराव पाटील.
वय किती?
वय असं ब्याऐंशी.
ब्याऐंशी. नाव काय?
जनार्दन बाबराव पाटील.
बाबा, किती वय आहे तुमचं? वय किती?
ऐंशी.
नाव काय?
तुकाराम ज्ञानू सावंत.
आजी, नाव काय? नाव काय?
नाव सांगा.
नाव काय?
मालन तुकाराम साळुंके.
वय किती तुमचं? काय नाव आजी?
नाव सांगा तुमचं.
मा माझं कलावती.
वय किती आहे त्यांचं?
रघुनाथ साळुंके.
वय किती आहे त्यांचं?
वय साठ साठ सत्तरच्या सत्तरच्या पुढं.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.